नमस्कार, वासंतीच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम चमचमीत अशी हॉटेलमध्ये जशी मिळते त्या पद्धतीनं पनीर अफगाणी घरीच बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, जास्त साहित्यही लागत नाही आणि झटपट बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले तर इथे आपण पनीर कट करून घेऊया. अशा चौकोनी चौकोनी तुकड्यामध्ये पनीर कट करून घ्यायचं. नंतर त्याचे मी त्रिकोणी तुकडे करून कट करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्रिकोणी कट करून घेऊ शकता किंवा चौकोनीच कट करून घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे कसेही तुम्ही तुकडे करून घ्या. आता मी ग्रेव्हीची तयारी करत आहे, तर त्यासाठी कोथिंबीर कट करून घेतली आणि ग्रेव्हीसाठी इथं पाच कांदे घेतलेले आहेत, ते सोलून उभे उभे कट करून घेतले. अशा पद्धतीत सगळे कांदे आपल्याला कट करून घ्यायचे. इथे मी कट केलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबूचा रस आणि काजू घेतले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवायची तापत, त्यामध्ये तेल टाकायचं आणि त्यामध्येच थोडंसं बटर टाकायचं. आता आपलं इथे बटर गरम झाल्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरच्या एक मिनिटभर भाजल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि आलं टाकायचं. मी साहित्यामध्ये लसूण आणि आलं दाखवायचं विसरून गेले, म्हणून मी इथे तुम्हाला फोडणीमध्येच दाखवत आहे. आता लसूण आलं मिक्स करून घ्यायचं आणि कट केलेला आपला कांदा सगळा टाकून घ्यायचा. या पद्धतीत सगळा कांदा आपण बटरमध्ये टाकून घ्यायचा. चांगला असा मिक्स करून लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आता काजू टाकून घ्यायचे आणि तेही चांगले असे भाजून घ्यायचे. सगळा मसाला भाजून झाल्यानंतर कोथिंबीर पण त्या मसाल्यात भाजून घ्यायची. आता हा कोथिंबीर भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आता दोन तीन तुकडे इथे मी पनीरचे टाकले आहेत आणि लिंबूचा रस टाकला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर एका ताटामध्ये थंड होण्यासाठी हा मसाला काढून घ्यायचा. थंड झाल्यानंतर मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला हा मसाला बारीक असा वाटून घ्यायचा. तुम्ही बघू शकता या पद्धतीत एकदम बारीक असा वाटून घ्यायचा. आता गॅसवरती परत कढई तापवून घ्यायची. त्यामध्ये तेल टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं. आपलं तेल आणि बटर गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता चवीनुसार लाल तिखट टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त टाकू शकता. आता त्यामध्येच मी पनीर मसाला टाकून घेतला आणि तोही चांगला असा भाजून घेतला. मध्यम गॅसवरती मसाले भाजून घ्यायचे म्हणजे जळणार नाही. आता त्यामध्येच बारीक आपण मसाला करून घेतला आहे तो टाकून मिक्स करून घ्यायचा. मसाला चांगला मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला कसुरी मेथी टाकून घ्यायची, थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची बघा. आणि त्यामध्येच मी थोडंसं दूध आणि दुधावरची साई मिक्सरला बारीक करून घेतले ते टाकले. तुम्ही इथे फ्रेश क्रीम असेल तुमच्याकडे तर तीही टाकू शकता. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. मसाला चांगला एकसारखा करून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत आता भाजून घ्यायचा. मसाला आपला भाजल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. बटरमध्ये पण मीठ असतं, त्यामुळं टेस्ट करूनच मीठ त्यामध्ये टाकायचं. आता मिक्स करून झाल्यानंतर यात पनीरचे तुकडे टाकायचे. इथे मी तसेच टाकले आहेत पनीरचे तुक तुकडे, तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही थोड्याशा तेलामध्ये भाजून पण इथे पनीर टाकू शकता. आता त्याच्यावरती झाकण ठेवून एक चांगली वाफ आणायची. आपल्या पनीरला चांगली वाफ आलेली आहे. वरून गरम मसाला टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. अशा पद्धतीनं तयार आहे आपली हॉटेलसारखीच एकदम चमचमीत पनीर अफगाणी. सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. मस्त असं तुम्ही पण एकदा ह्या पद्धतीनं करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.